नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया की जे तुरटी असते, तुरटी आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांना माहिती आहे. तुरटी जर शेतात वापरली तर त्याचा फायदा होईल की नाही होईल, की आपल्याला त्याच्यापासून काय नुकसान होईल, हे आपण आज बघूया. पण माझ्या मते तरी आणि मी जो प्रयोग केलेला आहे आणि काही शेतकरी मित्रांनी प्रयोग केला आहे त्याच्या नुसार की तुरटीचा फायदा पण भरपूर आहे योग्य जर वापर केला तर, आणि जर योग्य वापर नाही केला तर ती आपल्याला नुकसान देते आणि अगदी कमी पैशात स्वस्तात त्याचा आपल्याला उपयोग करता येतो. आता तुरटी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जसं तुरटी 20 रुपये किलो किंवा 30 रुपये किलो अशी आपल्याला किराणा दुकानात वगैरे पण मिळून जाते आणि कुठेही उपलब्ध असते. त्याच्यामुळं एकदम पुरवण्यासारखी वस्तू आहे. आणि तिला आपण ड्रीपद्वारे कसं पाणी द्यायचं त्याचं किंवा दांडाद्वारे कसं पाणी द्यायचं हे बघूया. आणि विशेष म्हणजे तुरटीत पोटॅशियम ॲल्युमिनियम सल्फेट आहे, ह्या तीन तत्व आहे. त्याच्यामुळं सल्फर आहे त्याच्यात, सल्फेट फॉर्मेशनमध्ये सल्फेटच्या रूपात त्याच्यात सल्फर आहे. त्याच्यामुळं तुरटी काय करतं की कीटकनाशकाचंही काम करते, त्याच्यानंतर बुरशीनाशकाचंही आपल्यासाठी काम करते. आणि तुरटी ही आपण फर्टिलायझर सारखी वापरू शकत नाही, तुरटी आपल्याला फर्टिलायझर सारखी वापरायची नाही आहे. तर आता हे तुरटी आपल्याला कधी वापरायची आहे, कशी वापरायची आहे, किती प्रमाण वापरायची आहे आणि त्याचा फायदा काय आणि नुकसान काय हे आपण बघूया. आता तुरटीचे फायदे काय आहे की तुरटी हे जसं आपल्या जमिनीचं पीएच जर जास्त असलं, 7.5च्या वर जर पीएच असलं तरी आपली जमीन ही क्षारीय असते. आणि त्याच्यामुळे काय होते, क्षारीय जमीन असल्यामुळे जे आपण पिकं लावतो आणि ते पिकात जे झाडं आपली जे पण पिकं लावतो ते झाडे असतात, आपण फर्टिलायझर देतो, बरंचसं खत वापरतो आपण, DAP, urea, potash वगैरे जे पण आपण NPK जे पण आपण वापरतो, तर ते काय करतं, क्षारीय असल्यामुळे ते पिकं जे ॲपटेक करत नाही, ॲपटेक करत नाही पिकं, त्याच्यामुळं काय होतं की उत्पन्नात आपल्या घट येते. कारण आपण खतं देतोच त्यासाठी की झाडांनी ते आपलं ॲपटेक केलं पाहिजे आणि आपल्याला भरपूर उत्पन्न आलं पाहिजे. पण तुरटी जर आपण त्यात जर वापरली अशा जमिनीत, जसं 7.5च्या वर जर पीएच आहे आणि असं जमिनीत जर आपण तुरटी वापरली तर तुरटी काय करतं, ताबडतोबच त्या जमिनीचा पीएच कमी करायला सुरू करते आणि जी क्षारीय माती आहे ती नॉर्मल आणून सुपीक माती तयार करण्यात बरीचशी मदत करते आणि जास्तीत जास्त 10 दिवसातच याचा आपल्याला फरक दिसतो.
आणि तुरटी आपल्याला वापरायची म्हणजे केव्हा, की जेव्हा झाडं आपली लहान असतात, जेव्हा आपण पिकं आपण लावतो, झाडं आपली लहान असतात, जेव्हा आपल्याला त्याला झाडांना फांद्या यायची आवश्यकता असते किंवा डेव्हलप करायचं असते झाड आपल्याला, तेव्हा आपल्याला ही वापरायची आहे. अरे त्याच्यामुळे काय होते, आपण झाडं लहान असताना जेव्हा आपण जर वापरलं तर फांद्या चांगल्या करतात किंवा गहू असला किंवा धान असला याच्यात सुद्धा जरी आपण लहानपणी वापरलं तर महत्वाचं म्हणजे फुटवे चांगले येतात आणि पुढे फळ फांद्या चांगल्या येतात, फळं भरपूर येतात, फुलं भरपूर येतात. हा एक पुष्कळ मोठा तुरटीचा फायदा आहे. आणि त्याच्यानंतर तुरटी आपण वापरल्यावर त्याचे अजून काय फायदे होतात आपल्याला, जसं तुरटी एक बुरशीनाशकाचं काम करते. तुरटी बुरशीनाशकाचं काम म्हणजे कोण्या प्रकारे करते, जशी आपल्या झाडांमध्ये मूळकूज वगैरे होते तर मूळकुजीमुळे आपलं झाड सुकतं, वाळतं आणि त्याचं उत्पन्नात आपल्या घट येते. तर मूळकूज बनेपर्यंत तर तुरटी होऊच देत नाही आणि जिथे आलेली आहे मूळकूज तिथे जर वापरले तर मूळकुजीचं प्रमाण पण आपल्याला नियंत्रण करण्यात बरीच मदत करते. त्याच्यानंतर एक कीटकनाशकाचं सुद्धा तुरटी हे काम करते. आता कीटकनाशकाचं काम कोण्या प्रमाणात करते, जसं आपल्या झाडांना उधळी लागते बऱ्याच ठिकाणी किंवा लाल मुंग्यांचा त्रास असतो किंवा स्नेल्सचा त्रास असतो, तर हे सुद्धा नियंत्रण करण्यात तुरटी बऱ्याचशा प्रमाणात काम करते. आणि महत्वाचं म्हणजे जसं गहू, धान ह्या वाढीवर आल्यावर याच्यात सुद्धा उधळीचं प्रमाण बऱ्याचशा ठिकाणी बघायला मिळते. तर याचं पाणी जर आपण तुरटीचं जर आपण त्याला गव्हाला किंवा धानाला दिलं तर तिथे सुद्धा हे उधळी नियंत्रण करण्यात बरीचशी मदत करते. आणि कोणत्या कोणत्या पिकाला आपण देऊ शकतो, तर सगळ्याच पिकांना आपण तुरटीचा वापर करू शकतो. पण एवढं लक्षात ठेवायचं आहे की 7.5च्या वरचं जर पीएच असेल तिथे वापरलं तर बराचसा फायदा देतो आणि 5च्या आतमध्ये जर पीएच असेल तर तिथे आपल्याला वापरायचं नाही. आता तुरटी कुठे वापरली पाहिजे, कुठे नाही वापरली पाहिजे, तर कुठे वापरली पाहिजे आपण हे बघितलं म्हणजे 5च्या आणि कुठे नाही वापरायची ही आपण बघूया की जिथे जमिनीचा पीएच 5 पेक्षा कमी आहे तिथे आपल्याला तुरटी अजिबात वापरायची नाही आहे, कारण ती नुकसान करेल. कारण तुरटी काय करते, पीएच कमी करण्याचं काम करते. आणि हा अजून महत्वाचा मुद्दा एक फायदा याच्यात सांगतो, जिथे तुमचं खारं पाणी आहे तिथे पण तुम्ही तुरटी वापरली तर बराच फायदा देईल आणि तुमच्या उत्पन्नात भरपूर फायदा होईल त्याच्यासाठी. आणि जिथे पीएच जमिनीचा 5 पेक्षा कमी आहे तिथे तुरटी वापरायची नाही आहे, बिलकुल अजिबात वापरायची नाही आहे. आणि कुठे नाही वापरायची आहे, जिथे आपण नदीचं पाणी वापरतो ज्या शेतात, किंवा कॅनलचं पाणी वापरतो आपण ज्या शेतात, किंवा शेततळं म्हणजे जे पावसाचं पाणी आपण साठवून ते वापरतो, तर याच्यात आपण तुरटीचा प्रयोग नाही केला पाहिजे. याचं कारण हे का हे तिन्ही प्रकारचे जे पाणी असतात, नदीचं, कॅनलचं किंवा शेततळ्यातलं म्हणजे पावसाचं पाणी, हे ऍसिडिक असते आणि तुरटी पण हा हाय ऍसिडिक प्रकार आहे, याच्यात पण भरपूर ऍसिड असते, त्याच्यामुळे हे वापरू नये. असं जर तुम्ही केलं तर याचं तुम्हाला नक्की नुकसान होईल. म्हणून अजूनही तुम्ही परत एकदा सांगतो की ज्या जमिनीचा पीएच 5च्या आतमध्ये आहे किंवा जिथे आपण कॅनलचं पाणी किंवा नदीचं पाणी किंवा शेततळ्याचं पाणी म्हणजे पावसाचं पाणी देतो, तिथे तुरटी अजिबात वापरायची नाही आहे. आपल्याला याचं नुकसान होईल, 100% नुकसान होईल. त्याच्यानंतर काय अजून फवारणी कशी फवारणी करता येईल का याची, तर फवारणी पण अजिबात करू नये, कारण ऍसिडिक असल्यामुळे तुमच्या झाडांचं नुकसान होईल, 100% नुकसान होईल, म्हणून याची फवारणी करायची नाही. आता आपण बघूया की याचं प्रमाण किती वापरलं पाहिजे. जसं 5 ते 7 pH जर तुमच्या जमिनीचा आहे तर एकरी 1 किलो तुम्ही तुरटी वापरू शकता. आणि तुरटी कशी वापरायची, तर जसं तुम्ही दांडाने जर पाणी चालवत आहे तर एखाद्या कापडामध्ये ते तुरटीचा एक गडा, 1 किलोचा गडा आणून त्याच्यात तुम्ही बांधून घ्या आणि जसं दांड तुम्ही चालवता पाण्याचा तर त्याच्यात तुम्ही ठेवून द्या, म्हणजे थोडं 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 ते तुरटी तुमच्या पिकांना मिळत राहील. किंवा ड्रीपद्वारे जर तुम्हाला जर द्यायचं आहे तर 1 किलो तुरटी अगदी बारीक पावडर करून घ्या, 200 लिटर पाण्यात ड्रममध्ये मिसळून घ्या, त्याच्यानंतर गाळून तुम्ही ड्रीपद्वारे सुद्धा हे चालवू शकता. झाडांना याचा भरपूर फायदा होतो. तुम्ही एक वेळा करून बघा. आणि जेवढं सांगितलं आहे हे नुकसानाची जी बाब आहे ही अजिबात वापरायची नाही आहे. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्याजवळ काही असे अनुभव असतील तर आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा कॉमेंटद्वारे. आम्ही आपले अनुभव सुद्धा शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत माहिती पोहोचवायला विसरू नका, त्यांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या माहितीचा फायदा होईल. धन्यवाद.